नमस्कार. आज आपण एका अशा अद्भुत ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जे म्हणजे फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये, तर जिथे निसर्ग, इतिहास आणि आपलं अध्यात्म या सगळ्याचा एक विलक्षण संगम झालाय.
हं. अगदी.
हे ठिकाण आहे आंध्र प्रदेशात, नल्लमलाचं घनदाट जंगल आहे ना, तिथे कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं श्रीशैलम.
हं. हो, आणि आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे काही प्रवास वर्णनं आहेत, काही ऐतिहासिक नोंदी आहेत, त्यांच्या आधारावर आपण या जागेचं महत्त्व, त्याचं वेगळेपण काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. म्हणजे नक्की काय वेगळेपण आहे? ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ तुम्ही म्हणालात.
हो, थोडक्यात सांगायचं तर ज्योतिर्लिंग म्हणजे शंकराचं तेजोमय रूप, तो स्तंभ, आणि शक्तिपीठ म्हणजे देवी सतीच्या शरीराचा एखादा भाग जिथे पडला ती पवित्र जागा.
आणि श्रीशैलमचं वैशिष्ट्य म्हणजे इथे हे दोन्हीही आहेत एकत्र.
अगदी. हेच तर त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
तर आजच्या या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की श्रीशैलमचं हे जे काही अद्वितीयत्व आहे ते उलगडून बघायचंय.
हं. हं.
म्हणजे याला पृथ्वीवरचा कैलास असं का म्हणतात, इथलं ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ एकत्र असणं इतकं खास का आहे, त्याचा इतिहास काय सांगतो किंवा तिथली वास्तुकला.
हं. हं, हं. बरोबर. आणि मंदिरासोबतच आजूबाजूला अजून काय काय आहे पाहण्यासारखं, याचा एक आढावा घेऊया.
चला तर मग सुरू करूया.
तर श्रीशैलमचं सगळ्यात मोठं आणि खरंच सांगायचं तर भारतातलं एकमेव वैशिष्ट्य आहे की इथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणजे श्री मल्लिकार्जुन स्वामी आणि अठरा महाशक्तिपीठांपैकी एक श्री भ्रमरांबा देवी.
काय? हम्म. हां.
हे दोन्ही एकाच मंदिर परिसरात आहेत, एकाच कॉम्प्लेक्समध्ये.
काय सांगताय? असं दुसरं कोणतंही तीर्थक्षेत्र नाहीये भारतात?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे तरी नाही. हे एकमेव आहे.
म्हणजे हे फक्त दोन देव एकत्र असणं एवढंच नाहीये, यामागे काहीतरी गहन अर्थ असणार नक्कीच.
अगदी बरोबर. हे म्हणजे शिव आणि शक्ती यांचं जे अद्वैत तत्व आहे ना, त्याचं प्रतीक आहे.
शिव आणि शक्तीचं अद्वैत म्हणजे?
म्हणजे बघा, शिव म्हणजे विशुद्ध चेतना, कॉन्शियसनेस, आणि शक्ती म्हणजे क्रियाशील ऊर्जा, एनर्जी.
हम्म.
या दोन्हींच्या मिळनाशिवाय ही सृष्टी चालत नाही. आणि श्रीशैलममधलं त्यांचं हे एकत्र असणं हे जणू काही अर्धनारीश्वराच्या संकल्पनेचं मूर्तिमंत रूपच आहे, जे पुरुष आणि प्रकृतीच्या अटूट नात्याचं दर्शन घडवतं.
अच्छा. बरोबर.
म्हणूनच कदाचित याला पृथ्वीवरील कैलास असं म्हटलं जात असावं, नाही का? आणि काही ठिकाणी दक्षिणेची काशी असा पण उल्लेख ऐकलाय मी.
हो हो, दोन्ही नावं आहेत. आणि असंही म्हणतात की खुद्द शंकरांना हे स्थान कैलासापेक्षाही जास्त प्रिय आहे.
खरंच?
हो, तसं अनेक पौराणिक कथांमधनं आणि ग्रंथांमधनं सांगितलं जातं. या जागेचं धार्मिक महत्त्व इतकं मोठं आहे की महाभारतात सुद्धा उल्लेख आहे.
महाभारतात?
हो, की श्रीशैल पर्वतावर जर भगवान शिवाचं पूजन केलं तर अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळतं. अरे वा!
हं.
अश्वमेध यज्ञाचं फळ?
इतकंच नाही, काही मान्यतांनुसार तर केवळ श्रीशैलमच्या मंदिराचं जे शिखर आहे ना, त्याचं दर्शन जरी घेतलं तरी भक्तांचे कष्ट दूर होतात, अशी श्रद्धा आहे.
हां. बापरे, म्हणजे केवळ दर्शनानेच इतकं पुण्य.
हं.
आता इथलं जे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे त्याची कथा पण खूप रंजक आहे असं ऐकलंय.
हं. हं.
गणपती आणि कार्तिकेय यांच्या विवाहावरून काहीतरी झालं होतं ना?
हो, ती खूप प्रसिद्ध कथा आहे. एकदा गणपती आणि कार्तिकेय यांच्यात स्पर्धा लागली की आधी कोणाचा विवाह होणार.
हं.
अट अशी होती की जो कोणी संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा घालून लवकर परत येईल त्याचा विवाह आधी होईल.
अच्छा, मग कार्तिकेय तर लगेच निघाले असतील त्यांच्या मोरावर बसून.
हो, ते तर निघाले पृथ्वी प्रदक्षिणेला, पण आपले गणपती?
ते तिथेच थांबले असतील.
हो, त्यांनी आपल्या बुद्धीचा वापर केला.
हं.
त्यांनी काय केलं, आपले आई वडील म्हणजे शिव पार्वती त्यांनाच पृथ्वी समान मानलं, त्यांना एका आसनावर बसवलं आणि त्यांच्या भोवतीच प्रदक्षिणा पूर्ण केली.
हां. काय युक्ती! म्हणजे ते जिंकले.
अर्थात शिवपार्वती खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी गणेशाचा विवाह सिद्धी आणि बुद्धी यांच्याशी लावून दिला.
आणि मग कार्तिकेयांचं काय झालं? ते बिचारे प्रदक्षिणा घालून परत आले असतील तेव्हा तर सगळं चित्रच पालटालेलं दिसलं त्यांना.
अगदी अगदी. ते जेव्हा परत आले तेव्हा गणेशाचा विवाह झालेला पाहून त्यांना खूप राग आला.
हम्म, साहजिक आहे.
त्यांना वाटलं की आपल्यावर अन्याय झालाय. ते रुसले आणि कैलास सोडून दक्षिणेकडे निघून गेले. क्रौंच नावाचा पर्वत आहे तिथे.
अच्छा, क्रौंच पर्वतावर.
हम्म.
मग शिवपार्वती त्यांना भेटायला गेल्या असतील ना?
हो, ते गेले त्यांना समजावायला, पण कार्तिकेय ऐकायलाच तयार नव्हते. ते भेटलेच नाहीत, उलट आणखी दूर निघून गेले.
अरे रे, मग?
मग काय, पुत्रप्रेम इतकं जबरदस्त होतं की त्यांच्या आठवणीने शिव आणि पार्वती व्याकुळ झाले आणि त्यांनी ठरवलं की आपण याच क्रौंच पर्वतावर, म्हणजे आताच्या श्रीशैलमच्या ठिकाणी ज्योतिर्लिंग रूपात कायमचा वास करायचा.
म्हणजे मुलाच्या आठवणीत आईवडील तिथेच राहिले, ज्योतिर्लिंग होऊन.
हो, तेच हे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग.
मल्लिकार्जुन या नावात पण काही अर्थ आहे का? मल्लिका म्हणजे जाईचं फूल असं काहीतरी.
हो, याबद्दल दोन मतं आहेत. एक म्हणजे मल्लिका हे देवी पार्वतीचं एक नाव आहे, ज्याचा अर्थ जाईचं फूल असाही होतो.
हम्म.
आणि अर्जुन हे शंकराचं नाव.
हम्म.
तर मल्लिकार्जुन म्हणजे शिवपार्वतीचं एकत्रित रूप.
अच्छा.
आणि दुसऱ्या एका कथेनुसार पूर्वी या लिंगाची पूजा मल्लिका नावाच्या पांढऱ्या सुगंधित फुलांनी केली जायची, म्हणून हे नाव पडलं.
दोन्ही अर्थ सुंदर आहेत. आता ज्योतिर्लिंगासोबतच इथे शक्तिपीठ पण आहे. त्याची कथा काय आहे? ती सतीच्या देहत्यागाशी संबंधित आहे, बरोबर?
हो, बरोबर. दक्ष प्रजापतीने जो यज्ञ केला होता त्यात आपला आणि पती शंकराचा अपमान देवी सतीला सहन झाला नाही आणि तिने तिथेच यज्ञकुंडात उडी घेऊन आत्मदहन केलं.
हम्म. हं.
हे जेव्हा भगवान शंकरांना कळलं तेव्हा ते प्रचंड क्रोधित झाले. त्यांनी सतीचं ते निष्प्राण शरीर खांद्यावर घेतलं आणि तांडव सुरू केलं.
तांडव म्हणजे सृष्टीचा विनाशच होण्याची वेळ आली असणार.
हो, तशी भीती निर्माण झाली होती.
तेव्हा मग भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने देवी सतीचे एक्कावन्न तुकडे केले.
एक्कावन्न तुकडे?
हो, आणि ते तुकडे पृथ्वीवर जिथे जिथे पडले तिथे तिथे शक्तिपीठं निर्माण झाली. ही सगळी ठिकाणं अत्यंत पवित्र मानली जातात.
आणि श्रीशैलममध्ये कोणता भाग पडला असं मानतात?
श्रीशैलममध्ये देवी सतीची ग्रीवा म्हणजे गळ्याचा भाग पडला असं मानलं जातं.
गळ्याचा भाग.
हो, त्यामुळे हे स्थान एका अत्यंत महत्त्वाच्या महाशक्तिपीठांपैकी एक आहे.
इथे देवीला भ्रमरांबा म्हणतात. या नावामागे पण नक्कीच काहीतरी कथा असणार.
हो, आहे ना. एक खूप रंजक कथा आहे. अरुणासूर नावाचा एक राक्षस होता.
अरुणासूर.
हम्म त्याने काय केलं, खूप कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं आणि वर मागितला की त्याला दोन पायांच्या किंवा चार पायांच्या कोणत्याही प्राण्याकडून मृत्यू येऊ नये.
काय वर? काय, दोन किंवा चार पायांच्या प्राण्यांकडून मृत्यू नाही? म्हणजे तो अमरच झाला की.
जवळजवळ तसंच. कारण प्राणी तर सहसा दोन किंवा चार पायांचेच असतात ना.
हा.
वर मिळाल्यावर तो राक्षस एकदम उन्मत्त झाला. देव, ऋषी, माणसं सगळ्यांना त्रास द्यायला लागला.
मग देवानी काय केलं?
देवांनी देवी आदिशक्तीचा धावा केला, देवीची प्रार्थना केली. तेव्हा देवीने एक खूप अनोखं रूप घेतलं, भ्रमरांबा.
भ्रमरांबा म्हणजे?
भ्रमर म्हणजे भुंगा किंवा मधमाशी, तर भ्रमरांबा म्हणजे मधमाशांची आई.
हं. अच्छा.
देवीने आपल्या शरीरातून हजारो, लाखो सहा पायांच्या मधमाशा निर्माण केल्या.
सहा पायांच्या म्हणजे अरुणासुराच्या वराच्या अटीत न बसणाऱ्या.
अगदी बरोबर. हीच तर युक्ती होती. त्या असंख्य सहा पायांच्या मधमाशांनी अरुणासुरावर आणि त्याच्या सैन्यावर एकदम हल्ला चढवला आणि काही क्षणातच त्याचा नाश केला.
अरे वा, काय कथा आहे!
हो, तेव्हापासून देवी इथे भ्रमरांबा या नावाने ओळखली जाते. आणि असं म्हणतात की तिच्या मंदिराच्या गाभाऱ्यात आजही त्या मधमाशांचा गुंजण्याचा एक सूक्ष्म आवाज ऐकू येतो.
खरंच? म्हणजे एकाच ठिकाणी शंकराचं ते शांत ध्यानस्थ ज्योतिर्लिंग रूप आणि देवीचं असं रौद्र क्रियाशील शक्तिपीठ रूप. खरंच खूपच अद्भुत संगम आहे हा. आता थोडं इतिहासाकडे वळूया. हे मंदिर किती जुनं आहे म्हणालात?
हे खूपच प्राचीन आहे. आपल्याला सातवाहन राजवंश होता ना?
हो, सातवाहन.
त्यांच्या काळातले शिलालेख इथे सापडतात, म्हणजे इसवी सनाच्या साधारण दुसऱ्या शतकातले.
दुसरं शतक म्हणजे किमान दोन हजार वर्षांपूर्वीपासून हे मंदिर अस्तित्वात आहे.
अगदी, किमान दोन हजार वर्ष. आणि तेव्हापासून त्याचं महत्त्व आहे.
बापरे, म्हणजे अनेक राजवटींनी या मंदिराला पाहिलं असणार, त्याचा विकास केला असणार.
नक्कीच. सातवाहनानंतर इक्ष्वाकू आले, विष्णुकुंडिन, चालुक्य, मग काकतीय, रेड्डी राजे आणि नंतर अर्थातच विजयनगरचे सम्राट.
हम्म.
या सगळ्या मोठ्या राजवंशांनी मंदिराच्या विकासात, त्याच्या देखभालीत आणि विस्तारात वेळोवेळी आपापलं योगदान दिले, यावरूनच या जागेचं महत्त्व लक्षात येतं.
विजयनगर साम्राज्याचा काळ तर दक्षिण भारतासाठी सुवर्णकाळ मानला जातो. त्यांचं काही विशेष योगदान?
हो, नक्कीच. विजयनगरच्या काळात मंदिराचा खूप मोठा विस्तार झाला. राजा हरिहर दुसरा याने मंदिराचा जो मुख्य मंडप आहे आणि इतर काही भाग आहेत त्यांची पुनर्बांधणी केली.
अच्छा.
आणि अर्थातच महान सम्राट श्री कृष्णदेवराय, त्यांच्या काळात मंदिराला ती भव्य प्रवेशद्वारे म्हणजे राजगोपुरम
हो, गोपुर.
आणि इतर सुंदर मंडप जसं की सलुमन तापस हे सगळं बांधण्यात आलं. त्यामुळे मंदिराचं वैभव खूप वाढलं.
आणि मग येतो तो काळ जो आपल्या महाराष्ट्रासाठी खूप अभिमानाचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची श्रीशैलम भेट.
हम्म, ही कधी झाली होती?
हो, ही अत्यंत महत्वाची घटना आहे. सोळाशे सत्याहत्तर साली महाराज त्यांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेवर होते.
हम्म.
त्या दरम्यान ते श्रीशैलमला आले होते आणि ही केवळ एक धावती भेट नव्हती. नाही.
नाही.
यात महाराजांची तीव्र शिवभक्ती तर दिसतेच, पण त्यांची दूरदृष्टी पण दिसून येते.
महाराजांनी इथे काय काय केलं याबद्दल काही माहिती आहे का आपल्याकडे?
हो, उपलब्ध नोंदींनुसार महाराजांनी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि इथल्या व्यवस्थेसाठी भरीव मदत केली आहे.
अच्छा.
त्यांनी मंदिराचं जे उत्तरेकडचं प्रवेशद्वार आहे, म्हणजे गोपुरं, त्याचं बांधकाम पूर्ण करून घेतलं.
हां. उत्तरेकडचं गोपुरं.
हो, आणि आजही ते गोपुरं शिवाजी गोपुरम म्हणूनच ओळखलं जातं.
अरे वा, अजूनही?
हो, इतकंच नाही, त्यांनी तिथे भाविकांसाठी अन्नछत्र सुरू केलं आणि कृष्णा नदीवर, म्हणजे खाली जी पाताळगंगा आहे, तिथे स्नान करण्यासाठी सोयीचा व्हावा म्हणून एक घाटही बांधला.
हम्म, पाताळगंगा. खरंच महाराजांचं योगदान खूपच महत्वाचं ठरलं म्हणायचं. हे फक्त एक धार्मिक कार्य नव्हतं, तर मला वाटतं दक्षिणेत मराठा साम्राज्याचा एक सांस्कृतिक आणि सार्वभौम ठसा उमटवण्याचा पण प्रयत्न होता हा. अगदी बरोबर बोललात. यातून महाराष्ट्र आणि दक्षिणेकडचे जे प्रदेश आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारचा सांस्कृतिक सेतू बांधला गेला.
हम्म.
आणि याच ऐतिहासिक भेटीचं महत्त्व ओळखून तिच्या स्मरणार्थ एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन श्रीशैलममध्ये एका वास्तूची उभारणी केली.
हो, ऐकलंय मी त्याबद्दल. शिवाजी स्फूर्ती केंद्र म्हणतात त्याला, बरोबर? ते मुख्य मंदिरापासून जवळ आहे का?
हो, अगदी जवळ आहे. मुख्य मंदिरापासून साधारण एक दोन किलोमीटरवर असेल.
काय आहे तिथे नक्की?
तिथे एक मोठं सभागृह आहे. त्यात सिंहासनावर बसलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या अष्टप्रधान मंडळाच्या पूर्णाकृती प्रतिकृती आहेत.
अच्छा.
आणि भिंतीवर महाराजांच्या जीवनातले महत्त्वाचे प्रसंग उठाव शिल्पांमधून म्हणजे बॅस रिलीफमधून साकारलेले आहेत.
ते सगळं पाहिल्यावर खरंच खूप स्फूर्ती येते.
म्हणजे श्रीशैलम हे फक्त एका काळाचं नाही, तर अनेक युगांच्या श्रद्धेचं आणि सत्तेचं केंद्र राहिलं आहे.
नक्कीच, अगदी.
खरंच भेट देण्यासारखं ठिकाण वाटतंय हे. आता मंदिराच्या बांधकामाबद्दल थोडं बोलूया. त्याची वास्तुकला कशी आहे, कोणत्या शैलीतलं आहे मंदिर?
मंदिराची जी मुख्य स्थापत्यशैली आहे ती द्रविड शैली आहे.
द्रविड?
हो, आणि त्यावर विजयनगर स्थापत्यकलेचा खूप ठळक प्रभाव दिसतो. पण या मंदिराचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्याची जी तटबंदी आहे ना.
तटबंदी मंदिराला?
हो, विशाल दगडी तटबंदी आहे, साधारण एकशे ऐंशी मीटर लांब, एकशे बावन्न मीटर रुंद आणि सुमारे आठ पॉईंट पाच मीटर उंच. म्हणजे एखाद्या मोठ्या किल्ल्यासारखीच दिसते ती.
किल्ल्यासारखी तटबंदी, आश्चर्य आहे.
हो, आणि या तटबंदीच्या बाहेरच्या बाजूने अत्यंत सुंदर आणि बारीक कोरीव काम केलेलं आहे.
कसलं कोरीव काम आहे!
त्यात शैव कथांमधले प्रसंग आहेत, अनेक देवदेवता आहेत, पौराणिक प्राणी, युद्धाचे प्रसंग, नृत्यांगना, बरंच काही कोरलेलं आहे. ते शिल्पकाम बघण्यासारखं आहे खरंच.
आणि प्रवेशद्वार, गोपुरं कशी आहेत? ती पण मोठी असणार.
हो, मंदिराला चारही दिशांना चार भव्य आणि उंच प्रवेशद्वार आहेत, ज्यांना गोपुरं म्हणतात.
हम्म.
यातली दक्षिण, पूर्व आणि पश्चिम दिशांची जी गोपुरं आहेत ती श्री कृष्ण देवरायांच्या काळात बांधली गेली.
अच्छा.
आणि उत्तरेकडचं जे गोपुर आहे तेच शिवाजी गोपुरम, ज्याचा उल्लेख आपण आत्ता केला.
बरोबर. मंदिराच्या आत काय काय महत्वाचे आहे पाहायला?
आतमध्ये अनेक सुंदर मंडप आहेत. त्यात विजयनगर काळात बांधलेला मुखमंडप महत्वाचा आहे.
मुखमंडप.
हो, त्यातले खांब खूप कलाकुसरीने नटलेले आहेत आणि मध्यभागी गर्भगृहाकडे तोंड करून बसलेली एक मोठी नंदीमूर्ती आहे.
हम्म.
याशिवाय मंदिराच्या आवारातच श्रीरामाने स्थापित केलेलं सहस्रलिंग आहे.
सहस्रलिंग म्हणजे?
म्हणजे एकाच लिंगावर हजार छोटी छोटी लिंग कोरलेली आहेत.
अरे वा!
आणि पांडवांनी स्थापित केलेले पंचपांडव लिंग असल्याची पण मान्यता आहे. सगळीकडे सुंदर नक्षीकाम आणि मूर्तिकाम आहे, जणू काही ते एक मोठं कलादालनच आहे.
खरंय. आणि अ, मुख्य गर्भगृह, ज्योतिर्लिंग आणि देवीचं स्थान कसं आहे?
हो, दोन मुख्य गर्भगृह आहेत. पहिलं अर्थातच श्री मल्लिकार्जुन स्वामींचं. तिथे एक लहानसं स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे.
स्वयंभू.
हो, आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे भाविकांना प्रत्यक्ष त्या शिवलिंगाला स्पर्श करून दर्शन घेता येतं. त्याला स्पर्श दर्शन म्हणतात.
स्पर्श दर्शन हे तर खूपच खास आहे, कारण बऱ्याच ठिकाणी तसं नसतं.
हो, हा एक खूप दुर्मिळ आणि खरंच खूप खास अनुभव असतो भक्तांसाठी.
आणि देवीचं गर्भगृह?
श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या बरोबर मागे श्री भ्रमरांबा देवीचं मंदिर आहे. तिथे देवीची एक सुंदर अष्टभुजा मूर्ती आहे. तिला छान रेशमी साडी नेसवलेली असते.
अष्टभुजा मूर्ती.
हो, आणि त्या मूर्तीसमोरच जमिनीवर आदिशंकराचार्यांनी स्थापित केलेलं श्रीयंत्र आहे. त्याची पूजा केली जाते. तिथे गेल्यावर देवीच्या शक्तीचा एक वेगळाच अनुभव येतो असं म्हणतात.
म्हणजे एकाच परिसरात शांत आणि ऊर्जावान दोन्ही दैवतांचं दर्शन.
आता मंदिराच्या परिसराच्या बाहेर पडूया थोडं. हा, आजूबाजूला काय पाहण्यासारखं आहे? तुम्ही पाताळ गंगा म्हणाला होता, ते काय आहे नक्की?
हो, पाताळगंगा म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून कृष्णा नदीच आहे.
अच्छा, कृष्णा नदीच.
हो, ती मुख्य मंदिरापासून साधारण एक किलोमीटर खाली दरीत वाहते. तिथे जायला जवळपास पाचशे पायऱ्या उतरून जाव्या लागतात.
पाचशे पायऱ्या?
हो, किंवा आता केबल कारची म्हणजे रोपवेची सोय पण झाली आहे.
बरं झालं.
खाली उतरल्यावर मग नदीत पवित्र स्नान करता येतं, नौकाविहाराचा आनंद घेता येतो. आणि सगळ्यात मस्त म्हणजे आजूबाजूला जी नल्लमल्ला पर्वतरांग आहे ना, त्याचं खूप सुंदर विहंगम दृश्य दिसतं तिथून.
नक्कीच, खूप निसर्गरम्य असणारे ठिकाण. आणि इथे एक मोठं धरण आणि व्याघ्र प्रकल्प पण आहे ना?
हो, अगदी जवळच कृष्णा नदीवर श्रीशैलम धरण बांधलेलं आहे. ते एक महत्वाचं जलविद्युत केंद्र आहे.
हं.
आणि या धरणाचा जो मोठा जलाशय आहे, त्याला लागूनच भारताचा सगळ्यात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे, नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प.
सगळ्यात मोठा भारतातला?
हो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा सगळ्यात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. येथे जीप सफारीची सोय आहे. जंगल खूप घनदाट आहे, त्यामुळे वाघ दिसण्याची शक्यता तशी कमीच असते खरं सांगायचं तर.
अच्छा.
पण बिबट्या, अस्वल, विविध प्रकारची हरिणं, सांभर, रानकुत्री आणि असंख्य प्रकारचे पक्षी नक्की पाहायला मिळतात. निसर्गप्रेमींसाठी तर ही एक पर्वणीच आहे.
म्हणजे वन्यजीवनाचे चांगले दर्शन होऊ शकते.
आता निसर्गाच्या अनुभवाव्यतिरिक्त अजून काही खास वेगळी ठिकाणं आहेत का? मी अक्का महादेवी लेण्यांबद्दल ऐकलं आहे.
हो, त्या नैसर्गिक गुंफा आहेत. लेण्या म्हणजे गुंफा.
नैसर्गिक.
मानवनिर्मित नाहीत?
नाही नाही, नैसर्गिक आहेत. तिथे पोचायला थोडं वेगळं आहे. आधी पाताळगंगेवरून बोटीने थोडा प्रवास करावा लागतो आणि मग नदीकिनारी उतरून थोडं चालत जावं लागतं, म्हणजे थोडा ट्रेक करावा लागतो.
हं.
हा प्रवास थोडा साहसी आणि रोमांचक आहे.
अच्छा, आणि या लेण्यांचं महत्त्व काय?
या गुंफा बाराव्या शतकातल्या प्रसिद्ध कन्नड कवयित्री आणि थोर शिवभक्त होऊन गेल्या अक्का महादेवी हा देवी.
त्यांचं हे तपश्चर्या स्थळ मानलं जातं. गुंफेच्या आत एक नैसर्गिक शिवलिंग आहे आणि तिथे खूप शांतता जाणवते.
म्हणजे थोडं ट्रेकिंग आणि बोटिंगचा अनुभव घेऊन एका शांत ठिकाणी पोहोचता येतं. अजून काही लहान मंदिरे आहेत का आसपासच्या परिसरात?
हो, बरीच आहेत. त्यापैकी एक महत्वाचं म्हणजे साक्षी गणपती मंदिर.
साक्षी गणपती.
हो, अशी श्रद्धा आहे की श्रीशैलमला जे कोणी भक्त येतात ना, त्या प्रत्येकाच्या यात्रेची नोंद हा गणपती ठेवतो.
नोंद ठेवतो.
हो, आणि मग कैलासात जाऊन शंकरांना त्याची साक्ष देतो की हा भक्त येऊन गेला.
काय गंमत आहे! <laughs>
त्यामुळे मुख्य दर्शनाला जाण्याआधी किंवा नंतर इथे येऊन दर्शन घ्यायची प्रथा आहे.
हे तर खूपच वेगळं आणि इंटरेस्टिंग आहे. अजून?
अजून एक महत्वाचं ठिकाण म्हणजे शिखरेश्वरम.
शिखरेश्वरम. नावावरून वाटतंय की हे उंचावर असणार.
अगदी बरोबर. हे श्रीशैलम पर्वतरांगेतलं सगळ्यात उंच शिखर आहे. इथपर्यंत गाडी रस्ता आहे, त्यामुळे जायला सोपं आहे.
अच्छा, आणि तिथून काय दिसतं? शिखरावरून संपूर्ण श्रीशैलम परिसराचं आणि खाली कृष्णा नदीच्या खोऱ्याचं अत्यंत सुंदर विहंगम दृश्य दिसतं.
आणि अशी श्रद्धा आहे की या शिखराचं दर्शन घेतल्याने माणसाला पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते.
मुक्ती केवळ दर्शनाने?
हो, अशी श्रद्धा आहे. याशिवाय पलाधारा पंचधारा नावाची एक जागा आहे. तिथे पाच झरे आहेत. असं म्हणतात की तिथे आदिशंकराचार्यांना एका झऱ्यातून पाणी पिताना पाण्यात स्वतःचं शंकराचं रूप दिसलं होतं.
अच्छा.
अजून एक इष्टकामेश्वरी देवीचं मंदिर आहे, पण ते खूप घनदाट जंगलात आहे. तिथे जायला विशेष परवानगी लागते आणि स्थानिक माहितगार माणूस लागतो सोबत.
म्हणजे ते जरा अवघड आहे जायला.
हो, आणि नागलुटीसारखी काही प्राचीन मंदिरं पण आहेत जवळपास. म्हणजे पाहण्यासारखं बरंच काही आहे मंदिराव्यतिरिक्त सुद्धा.
खरंय. आणि इथल्या स्थानिक आदिवासी जमातीबद्दल पण काहीतरी उल्लेख होता.
हो, नल्लमलाच्या जंगलात चेंचू नावाची आदिवासी जमात राहते.
चेंचू.
हो, त्यांचं एक चेंचू लक्ष्मी आदिवासी संग्रहालय आहे श्रीशैलमजवळ.
हम्म.
तिथे आपल्याला त्यांची जीवनशैली, त्यांची संस्कृती, त्यांचे पारंपरिक कला, हत्यारं हे सगळं पाहायला मिळतं.
हम्म.
आणि या चेंचू जमातीचा श्रीशैलम मंदिराशी खूप जुना आणि भावनिक संबंध आहे.
कसा?
ते स्वतःला भगवान मल्लिकार्जुनाचे रक्षक मानतात आणि मंदिराचे जे अनेक उत्सव होतात त्यात त्यांचा पारंपरिक पद्धतीने सक्रिय सहभाग असतो.
किती छान आहे हे. म्हणजे मंदिराचा इतिहास आणि स्थानिक संस्कृती किती एकरूप झालीय.
अगदी.
खरंच हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की श्रीशैलमची भेट म्हणजे केवळ एका देवस्थानाला भेट देणं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर तो अध्यात्म, सुंदर निसर्गरम्यता, गौरवशाली इतिहास, उत्कृष्ट वास्तुकला आणि तिथली जिवंत स्थानिक संस्कृती या सगळ्याचा एक अनोखा संगम अनुभवणं आहे.
बरोबर.
नल्लम्मलाच्या त्या हिरव्यागार दऱ्या आणि कृष्णा नदीच्या साक्षीने वसलेलं हे स्थान निश्चितच मनाला एक वेगळीच शांती आणि ऊर्जा देत असणार.
आणि या सगळ्यामध्ये त्या जागेचं जे खरं वेगळेपण आहे, युनिकनेस आहे, ते म्हणजे ते ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठाचा अत्यंत दुर्मिळ संगम, जिथे शिव आणि शक्ती, चेतना आणि ऊर्जा यांचे आशीर्वाद एकाच ठिकाणी एकत्रितपणे मिळतात.
हं.
असं दुसरीकडे कुठे नाही.
पौराणिक कथा आणि आपले धार्मिक ग्रंथ सांगतात की इथल्या दर्शनाने आणि श्रद्धेने जर पूजा केली तर नकळत झालेली पापं नष्ट होतात, आपल्या सात्विक इच्छा पूर्ण होतात आणि चक्क अश्वमेध यज्ञ केल्यासारखं पुण्य मिळतं.
हां. हो, तसा उल्लेख आहे.
आणि हो, ज्या भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका महान युगपुरुषाचा पदस्पर्श झाला, ती भूमी तर अनेकांसाठी निश्चितच खूप स्फूर्तिदायी असणार आहे.
नक्कीच. हे सगळं ऐकल्यावर आणि यावर विचार केल्यावर एक गोष्ट मनात येते, की जिथे अशी दैवी शक्ती, निसर्गाची एवढी भव्यता आणि मानवी संस्कृतीचा हजारो वर्षांचा इतिहास हे सगळं इतक्या घट्टपणे एकमेकांमध्ये विणलं गेलं आहे.
काय? हम्म.
हम्म. अशा ठिकाणांना आपण जेव्हा भेट देतो, तेव्हा या जगात, या मोठ्या सृष्टीत आपलं स्वतःचं नेमकं स्थान काय आहे, याबद्दलची एक वेगळी, कदाचित अधिक सखोल जाणीव आपल्याला होऊ शकते का?
खरंय. यावर नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.